ओरिया
ओरिया ओरिया ओरिया ओरिया ओरिया ओरिया
ओरिया ओरिया याचा भावार्थ.
ओरिया ओरियाचा भावार्थ.
हा
मी एक शब्द ब्राह्मण आहे, ब्राह्मण.
हा ब्राह्मण.
हा,
हा मग इकडे येण्याचं कारण?
इथे येण्याचं कारण म्हणजे इथे ना इकडे एक आरतीचा आवाज आला.
हा आवाज आला.
हा, भटजीची भटजी आशाखोर असतो, मग त्याला कुठेतरी दक्षिणा मिळावी या आशाच तो इकडे आलेला आहे.
हा बरोबर. हा हा मग आलात कुठून, जाणार कुठे?
आलो शिरवण मुक्कामी, जाणार आमरण मुक्कामी.
हा मग कोणकोणती कामे करता तुम्ही?
मी सर्व काही भटजीच्या हस्ते होणारी सर्व काही कामे करतो, मेलेल्याची क्रिया करतो, ब्राह्मण ब्राह्मणाच्या हस्ते होणारी सर्व काही कामे करतो.
हा हा सर्व काय. मग आमच्या माझघरी गणपती गजानन महाराज बसलेले आहेत, त्याची पूजा वगैरे करायची आहे.
हो, आनंदाची बातमी आहे. हो हो, करूया ना आपण.
हा मग तुम्हाला लागणारं जे साहित्य असेल ते काय ते यादी द्या.
हो ना नाईकजी, आता मी तुम्हाला यादी द्यायला गेलं करा तर पुष्कळ मोठी यादी आहे.
हा हा बरोबर.
हा, एक मन एक म एक मूठ तांदूळ पाहिजे.
हा एक मन एक मूठ, एवढी हो कशासाठी?
हो हो हो, ते कशासाठी म्हणजे सारी काय असेच नाही
आमच्याकडे काय करतात, भटजीची म्हटल्यावरती बारीक काढतात बाजूला.
आपण ते असे काय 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 लोक काय करतात माहिती, जाणून बुजून हे करतात, पण ते देवाला पाहून होत नाही.
हा हा बरोबर.
त्याचं काय
बरं एवढी कशाला सुपारी?
एवढी कशाला म्हणजे काय म्हणतात आता आता हो, भटजीचा पोरगा लग्नाचा झाला आहे, हो, ती बाकीचे ह्याच्या त्याच्या घरी जायला पाहिजेत ना.
हा होय का? बरोबर, त्याच्यावर ते सगळं
हो, काही करायचं आहे. आता ही महागाई वाढली आहे का ना, त्याप्रमाणे सगळं करावं.
ठीक आहे ठीक आहे.
हो नाईकजी, हो एक हो आता नारळाचं सांगितलं तर काहीतरीच मोठं होऊन पडणार.
हा बोला. पण ते केलंच नाही.
हो, शंभर नारळ पाहिजे.
शंभर नारळ एवढे कशाला हो शंभर?
हो, आणि त्याच्यावर एक ठेवला तरी भटजीला पाहून होणार आहे.
हा बरोबर.
हा हा
ते अनाच्या दुकान समोर पाहिजे मी, अनाचा दुकान,
हा, आणा आणा पार दिए ना ते गेले वरती.
अण्णा सुद्रिके दुकान समोर पाहिजे.
हो बाबा, अरे हो बा, हे हे सगळं सुद्रिकांच्या समर्पण नाही की हे काही मोठं घाट काय चालणार नाही, तरी पण आज नारळ महाग झाले, तरी पण आपले पाच पाच दारू नारळ इथं गणेश पूजेला चालणार आहे, पण एकच नारळ गणेश पूजेला चालणार नाही की.
हा हा बोला. हा हा महाग महाग झाले आहे, बाकी सगळे घरी.
हो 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 नाही की हे सगळं साहित्य आपल्या ठिकाणी आहे.
हा आणि काय फुलं वगैरे काय लागणार?
फुलं, अहो ती फुलं वगैरे आपल्या बगीच्यामध्ये सगळं काही आणलेलं आहे आणि फुललेली आहे.
हा चालेल,
नेहमी तुम्ही पाणी घालता, ती फुलं वगैरे फुललेली आहे, ती आता काय इथल्या इथं मिळणार आहे.
सगळं सगळं सामान तुम्हाला, हो हो सगळं सामान आम्ही आणून ठेवतो.
दुर्वा म्हणजे दुर्वांना फक्त लांब जावं लागणार आहे. पण नाईकजी, हे सगळं तुमच्या ओ सुद्रिकवाडीमध्ये आल्यानंतर काही कमतरता नसते.
हा हा बरोबर.
हो हो हो, अरे काय काय नाकात बोटं घालणारे असतात, त्याला काय सुचत नाही, डोक्यात बोटे घालणारे असतात.
होय सगळं. हा होय होय
पण अरे भटजी, इथं गणेश पूजेसाठी लागणारं साहित्य हे सगळं तिथं असलंच पाहिजे.
होय पाहिजे. बरोबर
हो ना, कुठे नाही कुठे महाराजांची पूजा केली पाहिजे.
बरोबर.
हो, तिकडे कोणतरी बसलेले आहेत.
आमचा खापरा देव आहे तो, खापरा देव.
खापरा म्हणजे पाणी घालणार नाही तर मी माझ्या मंत्राच्या साह्याने हो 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 देव विपुल पाणी भरणार आहे.
आता मोठी पंचायतच झाली मंत्राच्या साह्याने. हा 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 हा.
ओम हरि ओम ओम नमः शिवाय. ओ नाईकजी, समोर कोण असणार तर वाहून जाणार बघा.
हो वा, तिकडची वाहून गेली सगळी ती, गेलीच ती बघा.
हा हो, किती पाणी पडलंय, कालपर्यंत पाऊस पडला ना.
हो, मंत्रच भारी होता तुमचा.
हो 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 हो.
ओम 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 ओम.
नाईकजी, आता ही विहीर तर खणलेली आहे, तर पाणी पुष्कळ निघालेलं आहे.
हा, बरोबर. पाणी भरपूर,
हो, काय सांगायचं, पाणीच पाणी.
पाणीच पाणी.
हा नाईकजी, आता प्रथमतः आमची आंघोळ झाली पाहिजे.
हा हा, बरोबर.
हो, आंघोळ स्व- स्वच्छ केल्याशिवाय गणपतीकडे जायला नाही.
पूजा करता म्हणजे आजच करणार आम्ही.
नाईकजी, हा नाईकजी, आता हे सर्व काही आंघोळ करण्यापूर्वी हे केलं पाहिजे.
हा हा, ह्याची आंघोळ पण केली पाहिजे ना.
हो हो. पुढया धुई
झूम करून सुद्धा घे, पुढे पुढे येऊन गणपती गजानन पुढे.
नाईकजी, हो, काय करणार, उचल तोंडात घालतात.
ओ भटजी काका, ओ काय हे उचलताय तोंडात टाकताय, उचलताय तोंडात टाकताय. हा
अहो, बरेच दिवस आंघोळ झाली नव्हती, किती दिवस तरी.
हा, किती दिवस? खूप दिवस. अरे बापरे, पाणीच नव्हतं.
हो हो, तर काय ह्या उडव्याला पडल्या हिरवा, त्यांनी खाल्लं आमचं रक्त, आम्ही खाल्लं त्यांचं रक्त, रक्तास रक्त मिसळून गेलं.
हा हा, हा, त्यांचं रक्त मिसळून गेलं. ओ हो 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 भटजी काका, ओ गणपती गजानन महाराज बसलेले आहेत तिथले.
हो हो हो, मला वाटलं आमच्या इकडे कवळं तोडतात, दोन दोन खुंट असतात, मला वाटलं ते खुंट आहेत, खुंटावर घालते.
हा हा हा, गणपती गजानन महाराज बसलेले.
हे हे बाकीचे खुंट हो, ते तसेच राहणार.
कुंट इकडे हे का वरच आहे ते बघा. हा हा, बरोबर.
नाईकजी, एक काम झालं. नाईकजी, आता बघा, हे आता जानवं धुतलं पाहिजे.
हा,
नाईकजी, जाणण्या धुई
हम्म, हो, सगळं झालेलं आहे.
हो.
वाळलं काय बघा,
आ
वाळलं काय बघा, वाळलं काय?
वाळ वाळवीने खाल्लं नाही, वाळ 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 वाळ.
वा
हा
हा
नाही, काय झालं?
आ
घोडगे पाठव.
हा,
ओ ह्यो भडगाव, भडगाव उमरणे, तो नवीन काढल्यानी वरतून तो.
उभारण्या गेला. होय होय, तेच माका वाटतं इथं येऊन बसला.
होय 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 होय.
असं बसला कसला गेलं रे.
मधीत तलावा.
हा, सावकाश.
नाही वाटत
भटजी काकांनी मगाशी मागा चला शपथ नाही.
हा
नाही.
हा,
हे काय झालं?
हळवल हळवल तो गड नदी गडलो.
तर माझे आमची चपाती गेली.
हा, अहो हो, ती काका सावकारची डोंगरी आहे आणि न्हाव्याची आहे.
ओ डोंगरी मेल्याने तो मेल्याने तोडून तरी घ्यायची का ना?
आणि मधी तो कोलो आरडता बघा, ती मधी नदी वाहता एक तो डोंगरी.
तो तो उंचावतोय हो.
होत ना, त्याच्यामध्ये एक कोलो हराडता तो ताता.
दोन गगेरी हा.
हो
हरि ओम नमः शिवाय.
हा, सावकाश.
नाही आता परत जमात
हा सावकाश. हा, खालून चढवलं.
वरून काढलं, खालून घातलं.
हम्म, सावकाश.
ओम नमः शिवाय.
हम्म. ओ भटजी काका, हे काय आहे? वरून होताय बुडू बुडू, खालून पकडताय चुळू चुळू, काय?
अहो काय झालंय, भटजी झालाय म्हातारा, त्याला आता हसू लागते.
हा हा, आसूड आसूड लागत
तर तुम्ही बघता चालला आता. तर नाही जी भटजी म्हातारा झाले, आज त्याला चौऱ्याहत्तर वर्ष झाले.
आता. हा,
तुम्हाला भटजी मध्ये काम वरून वाटलं बुडबुड, खालून पकडलं.
एका झारीमध्ये का खालून पकडलं चुळू चुळू
हो, मग एका झारीमध्ये काम झालं.
का?
नाही जी आता ह्याची आंघोळ झाली आहे, याला तुम्ही आंघोळ घालायची, ते आमचं काम नाही आहे.
हा, होय होय, बरोबर.
कोण पण आणून इकडे तिथपर्यंत बसवा, माझं काम काय ह्याचं आहे.
गणपती गजानन.
हो, गज गजानन महाराज आहे.
होय होय.
नाही जी आता हे साहित्य सगळं इथं ठेवलं.
हा, ठेवलेलं आहे.
आता गंधाची स्थान कुठे आहे?
गंधाची स्थान इथे माझघरी आहे काय?
अहो माय घरी.
हा,
अहो ती माय घरी आहे का? तिथे खोड किती वर्षाचं पडलेलं आहे.
अहो ते वडिलो वडिलो पार्जित आहे, वडिलो पार्जित कधीपासून आहे.
वडील पार्जित, पण तुम्हाला त्याच्यात काहीही सुधारणा केला तुम्ही, पण त्याच्यात काही सुधारणा करता आली नाही.
हो, ती कशी सुधारणा करणार असं आहे.
तर नाही जी काठी लागता हो हो नाही जी काय आलं माझ्या ही स्थान आपल्यात चालत नाही.
हा हो, हा हा हा,
तर मी काय सावका पाठी धरला तरी पाठी धरला तरी चला.
सावकाश. हम्म. अरे बापरे, माझ्या वासत लय भारी येता.
तो चंदन मैसुरी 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 ए भटजी
मोकळीक मिळाली ना. मैसुरी मैसुरी. हा हा,
हा आता उठवतं नसतं बघ, हात घालून दुकानाखाली घाल.
नको बाबा. हा हा,
नाही आता हे सगळं का
एक गंध तिकडे लावा. हो,
गंधान समर्पण नको,
नको म्हणता.
पुष्पान समर्पयामि, अक्षदान समर्पयामि, पिंजरी समर्पयामि,
छे, नाहीच, मुळीच नाही म्हणता.
हळदी समर्पयामि.
छे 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 छे, हा, कायच नाही म्हणताय हो.
नाही त्याचा काय आता
आता पूजा तर करून झाली. हा, आता नैवेद्य वगैरे दाखवून बघा.
पूजा करून झाली. नैवेद्य तर आरती झाली पाहिजे.
तो ने हा
देवळान समर्पयामि, बाजमर्नी घावण्या समर्पयामि, मटण घालवता.
हा, एका येता. हा,
बा जमाजी मटकान समर्पयामी.
छे, नाहीच म्हणता, काहीतरी चुकला हो,
कितीसा बघतो चुकतला बरं तो जगो गवस मरण गेलो तिच्या.
काहीतरी सगळं दाखवून झालं. हो,
काय बघ शिकले करता मा सांग ना.
नाही तर काहीतरी सांगितलं नाही असतं त्यांनी.
होय ना, चांगलं नाही असतं काय की नाही की त्याची आरती बिरती.
हा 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 आरती करून बघूया, आरती करून.
जय देव जय देव. खायलो
काय करताय का? कुठे नेताय गणपती गजानन महाराज?
हो काय सांगायचं, आरती झाली त्यांना म्हटलं तिकडे सोडूया नेऊन.
हा हा अहो, हे कैलासी जाणारे गणपती गजानन महाराज.
कैलासी जाणारे आहे, दीड दिवसाचे नाही.
हा, ते दीड दिवसाचे नाही तुमच्यासारखे, हे पाच दिवस, सात दिवस, असे अकरा दिवस.
मला वाटलं मला वाटलं ब्राह्मणा घरी गणपती येतात, त्यांना काही वेळ नसतो, तोरणात ठेवतात, दीड दिवसात पोचवतात.
हा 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 नाही नाही नाही,
म्हटलं त्या प्रकारे हे काहीतरी असेल तर आपण सोडूया.
तसं नाही, तसं नाही, हे कैलासी जाणार आहे.
कैलासी जाणार आहे.
हा हा पुन्हा एकदा नैवेद्य दाखवा.
मग आता याला काय नैवेद्य वगैरे दाखवा.
आरती तर झालेली आहे, आता पुन्हा नैवेद्य दाखवून बघा, गोड काहीतरी बघा.
आरती तर झाले. बा जवळच्या
काय काय
खोबऱ्याचे वाटले समर्पयामी.
खोबरे वाटते.
बा जमाच्या गुळात समर्पयामी.
नको म्हणता, नको म्हणता.
बा जमाच्या गावड्या समर्पयामी.
Diabetes, diabetes,
बा जमाच्या
गणपती म्हणता Diabetes.
diabetes.
तुम्ही खावा.
काय सांगशात?
ओ तुम्ही खावा.
होय होय होय, आता आमकाच खाऊ गया.
हा आता तर आता हे झालेलं असेल.
हा, मग आता नाराज दिसतोय, नाराज दिसतोय, नाराज दिसतोय.
नाराजच दिसतात. आता खुशीने काय करायचं?
हा, काय करणार ते बघा.
आरती झाली, नैवेद्य झाला.
आरती झालेली आहे, झाला.
हो आता ओ नाही
हा, तुमचं काहीतरी बघा राहिलं असेल तर काय काय बोलला असेल किंवा काय.
तुमच्या काहीतरी ढंगात आलं का?
हो हा
ओ नाही जी. ओ काय झालं माहिती आहे माहिती का?
हा
ओ आमच्या आई वडिलांनी असा नवस केला होता.
हा तुमच्या आई वडिलांनी हा, तेच तेच, हा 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 तुम्हाला मुलगा झाला तर तेच ते, हा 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 गणपतीच्या समोर नग्न हा
आमच्या, तुमच्या आमच्या आमच्या आई वडिलांनी असा नवस केला होता, तर आम्हाला मुलगा झाला असेल. आम्हाला त्या त्या उभयताना मुलगा झाला असेल तर ह्याच्या समोर नग्नावस्थेत राहिली आहे घरी आणि आम्ही एकटे इथं आलो.
हो,
पोरबाळाला असती तिथं, पण ते काय आम्ही एकटे इथं आलो.
ते बरोबर बरोबर.
हो तर नाही तुमच्या देवाच्या रीती सिद्धी.
मग हा, आमच्या गणपतीच्या रिद्धसिद्धी आहे ते आपण चालवून घेऊ.
हा तर ते हो हो हो
हा
माझी.
ओ भटजी काका, ओ कशाला बोंब मारता एवढी?
काय सांगायचं
काय झालं काय?
ओ, काय
काय झालं का?
काय माहिती आहे माहिती आमच्या इकडे आमच्या इकडे सकाळी होळीच्या झाडाखाली मुलं जातात आणि उचल लोटीत घाल, उचल लोटीत घाल, उचल घाल, उचल लोटीत घाल.
हे पळून कशाला लावले त्यांना तुमच्या इकडे? हा जातात. हा हा घाल
तर अशाने आमचा नवस फिटायचा नाही.
नाही.
तुमच्या देवाच्या रीतीचा शेती आहे, मी काही त्याला अपमान त्यांचा करत नाही आहे.
हो
तर ते तुम्ही लपून छपून पुढे घालीत असतील तर अशाने आमचा नवस फिटणार नाही.
ते चालणार नाही. मग आता हो काय करणार? आता काय करणार?
तर आज मी येत्या वेळी बाणकोटवरून आलोय. बाणकोट एका घागरीवरची,
बानकोट, बानकोटून हा एका घागरीवर, हा हा पायावर, हा हा
हो एका घागरीवरची, अरे एका पायावर तुम्ही या गजानन महाराज अर्पण करणार.
करणार. वा, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
होय होय होय, बघून घ्या.
हा
हा बघून घ्या. आगील गाच्या
अच्छा. देवा स्थिरो, देवा स्थिरो.
हा वाडा हो. आणि अ काय झालं?
अहो काय करताय? काय हे चाटून चाटून काय करताय?
अ मी मला वाटलं देवा खीर खा.
खीर खाना देवा स्थिरो.
देव गेला खिरीच्या शिस्त भुलून.
हा आणि काय आणि काय करणार?
आणि आणि काय करणार, सगळ्या समस्या तिथंच राहिल्या.
हो देव गेला खिरीच्या आसेला भुलून.
हो तर तुम्हाला देवाची आवश्यकता असेल तर पुन्हा तोंडावर बघ हात मारा आणि हात मारा
हा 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 आणि आणि मारा
मागील घरचा.
बी देवा आज तिसरी रात हा चिमग्याची, चिमग्याची आई.
अहो हा अरे ह्याच्या पुढच्यानी काय केलं तू आता?
ए
अरे तिसरी रात्री तू काय करतो?
तर आज इलोस, तिसऱ्या रात्री गेलोस तो चार लेकरांका लेकरांका सुखा समाधानची गोष्टी सांग.
दोन रात्री काय केलं का ना? ओ होय हो. अरे तुका आवश्यक आता म्हणून हाक मारलं त्याच्याप्रमाणे मी इला असं चार बाबा
हा इलो तर आता कष्ट येऊ नको.
चार लोक जमले हो.
मनाची आता नाही.
होय.
हो, देव काय करतो तुझ्या का अ, तुझ्या जिजवड घातलो तो समजून जाऊन सांगा.
हा. होय.
बाबा ह्या करू नको, काय करू नको.
हा.
आ अरे कोण एक बाजूक रवलो असा तरी त्याका त्याच्या बरोबर निर्णय मिळतो होया.
हा. होय हा.
आणि त्याप्रमाणे चला करा.
हा.
आता माका ह्याच्यात काय सुधरत नाही आणि माका समजत नाही हा.
सुधरत नाही का देवा? तुका सुधारला ना, आमका कसा सुधरा?
अरे दोन दिवस काय त्यांनी केल्याने करा त्या का त्यांनी तुमका सुखा समाधानाच्या गोष्टी सांगल्या नाही असतील नाही.
होय. चांगले होय.
मग आता माझ्याकडे काय शिल्लक राहिला, मी येतोय.
असा काय देवा?
शिल्लक ठेवले.